नमस्कार. नवरंगाचे उडवू नवरंग, मराठी संस्कृतीमध्ये होऊ दंग. आली संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड बोला, पण स्पष्ट बोला आणि खरं बोला. विनोद केला. यावर्षीची संक्रांत दरवर्षी 14 तारखेला संक्रांत आपल्याला माहीत आहे असते, पण यावर्षी 15 तारखेला आलेली आहे. कारण रविवारी सूर्य 2:42 म्हणजे आदल्याच दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळं यावर्षीची संक्रांत ही 15 जानेवारी 2024ला आलेली आहे. आणि या संक्रांतीचा जो शुभकाल आहे म्हणजे सुवासिनींना वेगवेगळे विधी करण्यासाठी प्रत्येक ठिकाणच्या रूढी परंपरा वेगळ्या असतात. तर सकाळी सूर्योदयापासून संध्याकाळी सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस त्यांच्यासाठी यावर्षी खुला आहे. यामध्ये काही एवढं टायमिंग असं काही नाही. आणि ही संक्रांत यावर्षीची तिचं वाहन घोडा, म्हणजे ती घोड्यावरती बसलेली आहे आणि तिनं वासाकरता हातामध्ये दुर्वा घेतलेले आहेत, कपाळी हळदीचा टिळा लावलेला आहे. वयानं ती वृद्धा असून ब्राह्मण जातीची आहे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे निघालेली आहे आणि नैऋत्य दिशेकडं ती पाहत आहे. आणि तिनं सगळ्यात महत्त्वाचं, दरवर्षी आपल्याला जो प्रश्न पडतो यावर्षी कुठल्या रंगाची साडी घालायची नाही, तर ते संक्रांतीनं जी साडी परिधान केलेली असते तो कलर आपण म्हणजे तो घेत नाही. तर यावर्षी संक्रांतीनं काळ्या रंगाची वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळं सुवासिनींनी कुठल्याही काळ्या रंगाची साडी घालायची नाही किंवा काळा रंग जास्त कुठं वापरायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आवडीचा विषय असतो तो म्हणजे दागदागिने. तर यावर्षी मात्र संक्रांतीनं कहरच केलेला आहे. तिनं डायरेक्ट सोनंच परिधान केलेलं आहे, म्हणजे सोन्याची विभूषणं घालूनच ती आलेली आहे. आधीच सोन्याचे भाव 60च्या पुढं म्हणजे गगनाला भिडलेले आहेत. आता ते गगन फोडून आणि जात आहेत का काय माहीत नाही, पण हे खरं असतं, ज्या गोष्टी संक्रांत परिधान करते त्या गोष्टी हमखास महागल्या जातात किंवा महागाई त्यांची वाढते. हे पूर्वीपासून चालत आलेली रूढ म्हणता येणार नाही, पण ह्याचे दाखले पूर्वीपासूनच मिळत असल्याशिवाय अशी लोकं बिनाआधाराचं काही बोलत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांत झाली की दुसऱ्या दिवशी किंक्रात असते आणि किंक्रातीला मग पूर्वी बायका, आता गोठे गुरांचे काही राहिलेले नाही आहेत, तर पूर्वी शेण काढू नये, केरकचरा काढू नये, कठोर बोलू नये, त्या दिवशी जास्त झोपू नये. नंतर लहान बाळ असतील म्हणजे हा कर दिन असं म्हणून पाळला जातो, तर लहान बाळांना आंघोळ घालू नये, अशा पद्धतीची बरीच कामं दुसऱ्या दिवशी करायची नसतात, म्हणजे त्याला आपण किंक्रात म्हणतो. आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. ते भोगीचा व्हिडिओ मी नंतर टाकणार आहे. भोगी दिवशी आपण शेंगसोला करतो आणि बाजरीची भाकरी. तर आमच्याकडं थोडंसं ते ठेवायला लागतं जपून आणि मग ते किंक्राती दिवशी ते पण दोन घास खायचे असतात. अशी आमची पश्चिम महाराष्ट्रामध्ये रूढ आहे. प्रत्येकाच्या रूढी जरी वेगवेगळ्या असल्या तरी सणसूद मात्र सगळे आनंदात आणि आपल्या इथले उत्साहातच साजरे केले जातात आणि केलेच पाहिजेत. आपल्या धर्माचं रक्षण आपण केलंच पाहिजे आणि तोच माझ्या चॅनलचा उद्देश आहे. आणि सगळ्यांना मी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देण्यापेक्षा त्या दिवशी पण मी एक शुभेच्छाचा व्हिडिओ सगळ्यासाठीच प्रत्येक सणाचा टाकत असते. तरी पण यावर्षी संक्रांत सगळ्यांना खूप छान जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि रजा घेते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. लाईक करायला पैसे पडत नाहीत आणि कमेंट पण करून सांगा तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर. नमस्कार, रजा घेते. Have a good day. Thank you.